खोपोली शहरात दैनंदिन बचत जमा करणारी रायगड विश्वजननी बँक बंद, ग्राहक अडचणीत, पोलीस ठाण्यात ग्राहकांची तक्रार. खोपोली शहरात व्यवसायाची उलाढाल पाहून शहराच्या बाजारपेठेतच रायगड विश्वजननी भारत निधी अर्बन बँक एका गाळ्यात सुरू करून खोपोली खालापुरात अनेक व्यावसायिकांना एजंटमार्फत या बँकेची जनजागृती करून दैनंदिन बचत खाते काढून अनेकांच्या व्यवसायाची दररोजची बचत जमा करून बक्कळ रक्कम जमा केली. मात्र सध्या परिस्थितीत आहे या बँकेला टाळे लागल्याने ग्राहकांच्या तोंडाला पाणी पुसले असल्याचे समोर आल्याने अनेक दैनंदिन बचत करणे ग्राहक अडचणीत आले आहेत. खोपोली शहरात अरिहांत टॉवर डी विंग येथे एका गाळ्यात बँकेचे कार्यालय सुरू करून कामकाज सुरू केले. या ठिकाणी दररोजची रक्कम गोळा करण्यासाठी बँकेमार्फत एजंट नेमून खालापूर तालुक्यात व खोपोली शहरात बँकेची जाहिरात करून या बँकेचे मुख्य ऑफिस कर्जत शेडू येथे असल्याचे ग्राहकांना सांगितले होते. त्यामुळे अनेक दैनंदिन बचत खाते काढून त्यात रोजची रक्कम वसुली केली. वर्षभरात एकरकमी व्याजासह रक्कम मिळेल या आशेवर असणाऱ्या ग्राहकांना बँक बंद झाल्याची माहिती मिळताच मोठा धक्काच बसला. अनेक ग्राहकांनी बँक गाठली, परंतु बँकेला टाळा असल्याने अनेक महिला ग्राहकांनी आरडाओरडा केला. त्याच वेळेस दररोज दैनंदिन रक्कम घेण्यासाठी येणारे एजंट यांना बोलावण्यात आले. त्यांनी 8 एप्रिलला अचानक बँकेला टाळे असल्याचे आम्हाला माहिती मिळाली, आम्ही काम केलेले पगारही दिले नसल्याचे ग्राहकांना सांगितले. त्यानंतर बँकेचे मॅनेजर मल्हारी सूर्यवंशी यांना दूरध्वनीमार्फत संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे अनेक ग्राहक आर्थिक अडचणीत आले आहेत. त्यामुळे या बँकेच्या व्यवस्थापनावर कडक कारवाई व्हावी यासाठी खोपोली पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज देऊन आमचे पैसे मिळवून द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत चौकशी सुरू आहे, लवकरच दोषींवर कारवाई होईल अशी माहिती पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी दिली आहे. मात्र या बँकेचे व्यवस्थापन अधिकारी मल्हारी सूर्यवंशी यांच्याशी दूरध्वनीमार्फत प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे त्यांची बाजू अद्याप समजू शकली नाही.
मी डॉक्टर मनोज मिश्रा, इसामा फाटा इकडे 14-15 वर्षापासून आपला वैद्यकीय व्यवसाय करत आहे. इकडे माझा 3 बेडचा छोटासा the day care centre आहे. रायगड विश्वजननी भारतीय अर्बन बँक लिमिटेडचे संचालक व त्यांचे मॅनेजर सूर्यवंशी साहेब इकडे भेटीसाठी आलेले आणि भेट करून आम्हाला सांगितलं की तुम्हाला लोन वगैरे भेटेल भविष्यात, डेली बचत आमच्याकडे चालू करा. मग त्यांच्या मॅनेजर साहेब आले, त्यांच्या विनंतीला मान देऊन मी डेली बचत चालू केली आणि त्यांना सागर गुप्ते बनून ग्रस्त होते, ते डेली डेली कलेक्शनला रोज यायचे आणि खोपोलीत बऱ्याचशा लोकांकडनं त्यांनी डेली बचत चालू केली या विभागातनं. मग नंतर माझ्या अशा लक्षात आलं की ते पतपेटीमधनं कोण डेली कलेक्शनला येत नाही. मग स्वतः जाऊन तिकडे पाहिलं तर ते पतपेटी बंद आहे व लॉक आहे. नंतर पोलीस स्टेशनला विचार केले तर बऱ्याचशा लोकांचे अर्ज गेलेले आहेत तिकडे आणि डेली कलेक्शनवाल्याचे पण त्याचा पगार पण 20,000 नाही दिलेला आहे.
असा प्रॉब्लेम तिकडे झालेला आहे. तर कृपया करून विनंती आहे की शासनाने याच्यात व्यवस्थित लक्ष द्यावं आणि गोरगरीब लोकांचे पैसे देण्याची कृपा करावी. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.